मिनिटात जाऊन घरी.
बरोबर, ये तू जाऊन, मी हा इथं.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है। काय फिरत बसू नको.
नाही, तू जा, मी हा इथं. जा तू जा.
काय?
हा, जा. अरे बाबा.
का रे बाबा?
अरे मी ते काम आहे, चल चलतोय, चल की.
कुठं जायचं?
बाहेर काम आहे लय.
काय?
काहीतरी काम आहे, चल ना.
कुठं? अय, कुठं?
एवढं काय तावत आहे पण तू?
अरे काय लय लय मला डोक्यात बसलाय ते माझ्या.
यार जाऊन दे बाबू, दोस्त आहे का ते आपला.
ढकलून दिलंय का त्यांना का.
जाऊन दे, मी सांगतो त्याला समजून.
लय डोक्यात बसला माझ्या का तिला का. त्याच्याकडे बघणारच आहे मी.
हा, आमचा बाया येऊन दे, मग आपण जाऊ. बाया गेला आता तिकडे घरी, मग आपण बघू.
बरं बरं बरं.
हा, ये इकडे, आपण बसू, आपण जाऊ. ये साईडला. काय नेमकं तू तू तुला एवढा ताव का आता नेमका त्याला? बस इथं सावलीत खाली. हा हा
त्याच्याकडे भले माझला लय त्याला बघतोच त्याच्याकडे आता.
हा.
बघतोच त्याच्याकडे, फक्त जाऊन दे.
आता गाडी त्याची म्हणल्यावरती आपल्याला काय बोलता येत नाही बाबू.
फक्त ने ने म्हणलं की टिबल सीट नेहांचं व्हाय ना बघतोच त्याच्याकडे, जाऊन दे त्याच्याकडे, बघतोच आता मी.
बघू आपण दुपारला बघू, बोलू.
हा, बघतोच त्याच्याकडे.
चल आपण जाऊन येऊ जरा ते रानात.
बरं बरं.
चल जाऊ दे.
समोर नाव आहे.
काय बोलतो आपण बघू.
जायचंय आपल्याला जरा बाहेर.
आपल्याला लय काम आहे आपल्याला.
ह्याच्या बरं आलं आता, ह्याचं सोडून कसं जायला येतं बाहेर?
अरे आपल्याला काम आहे जरा. तुला नाही का काल म्हणलेलो मी, जायचंय आपल्याला बाहेर.
आता ह्याच्या बरं आलंय म्हणलं नाही तर कसं जाता बाहेर? काय करू?
जाऊ नका आपण.
हा हा.
तवर बाहेरचं काम आटलं तर आपण येऊन येऊन जाऊन होईल मग आपलं.
काय लागा?
आता हो, ह्यो बी आलाय, तू बी जायचं म्हणतोय, मी तरी काय करायचं?
का तू माझ्यासोबत आला का?
काल तुला म्हणलेलं का आपल्याला
हा,
तू माझ्यासोबत आला का?
जायचंय.
आता मी तरी काय करू? आता ह्यो चल म्हणतोय, तू बी चल म्हणतोय.
मग आता आपलं काम आटपून मग तुला कुठं जायचं तिथं जा.
आता यो बघ आता कसं बोल.
काय रे तुझं काल धरणं लावलंय तू? काय तुझं? हा, काय चालू आहे तुझं काल धरणं?
जाऊन दे,
हा, आम्हाला जायचंय ना बाहेर, त्याला कालच
जाऊन दे आता.
मग माझ्यासोबत आला आहे ते.
म्हणलेलो आम्ही.
शांत घे.
अरे मग त्याला काल सांगितलेलं मी, जायचंय आम्हाला बाहेर.
मग त्याने मला सांगितलं नाही ना.
हा, मग त्याची प्रॉब्लेम आहे ती, आमची थोडी.
हा हा.
ए यार, जाऊन दे ना तुम्ही.
काय चल म्हणणे जाऊ आपण.
मला ढकलतो का? मला ढकलतो?
अरे काय ह्याचं, काय रे?
हा?
ए,
सरक सरक, काय ह्याचं, ह्याचं
मला ढकलतो काय? हा?
अरे
सरक, सरक, काय रे तुझं?
हा?
काय रे?
मला ढकलतो का?
हा?
हा?
ए, सरक, सरक, ए.
ए यार, का भांडणं
काय झालं? भांडण कशाला करताय? ए, आलता बा, ए, आलता, सोड, सोड मला, सोड. काय झालं रे?
सोड मला, सोड.
काय झालं? काय झालं?
सोड मला, सोड.
काय झालं? कशामुळं?
अरे सोड.
कशामुळं
काल धरणं काय चालू आहे त्याचं कळा नाही मला.
बाबो.
हा, कशामुळं नेमकं काय विषय? ए इकडे कशाला भांडण करताय?
अरे काल
अरे आज काहीतरी लागलं वाटतं, ती गाडीवरनं काहीतरी भांडण करायला लागले, धक्काबुक्की झाली म्हणून.
हा, एवढ्यासाठी भांडण असतात काय गाडीसाठी?
काय लगा रोजच आडवं यायला लागलंय ती.
ए का रे, माझ्या भावाला म्हणतो? हा, अरे तू सांगितलं काय?
अरे आहे का?
काय तू नाटक सांगितलं तरी? हा, तुला सांगितलं ना आता मी.
ए ओम्या,
काय तुला काय का काय तू नाटक मिटायला ना मी
अरे यार का तू त्याची त्याची मिटवायची तर तू करत बसला का भांडण का?
पण तो काय माझ्यासमोर आणतो माझ्या भावाला?
ग बस.
हा,
ए बाबे शांत बस ना, झापड देईन तो. ए, ग बस ए बाबे,
परत जर आला ना तुझ्याकडे, तुला गेम नाही भुगाच करीन तुझा भाऊ. सारखा भाऊ आहे माझा, ती असा मारीन ना परत त्याला काय म्हणल्यावर.
बा मिटवायला आलता का भांडण करायला आलता?
जाऊन दे.
हा काय?
हा काय
झाला का तू? तुला एकदा कळतं का नाही बोलायला? तुला अक्कल आहे का? आपल्यातल्या आपल्यात भांडणं करतात का? हा
मोठा मावाला बघतोच, मिटवला आलता कशाला आलता ते?
जाऊन दे, बोलू आपण, बघून येऊ.
मोठ्या भावाला आणि बारक्या भावाला पण बघतो आता.
बरं जाऊन दे, चल आपण बघू, तू भांडणं करू नको, चल चल बरं, तू येड्यावानी करतो आपलं.
दुकानदार मोठा भाऊ दुकानदार बघत असं बघतोय आणि ते पण भांडकुदळ निघला. काय बघतोच त्याच्याकडे आता.
चल बरं तू, आपण करू जाऊन तिकडे. कोण बघू बाबे काय तो काय मोठा लय तावात आलता, ती लय गुरमीत बोलत होता नाही का मला सुद्धा.
हा
त्याला बघू आपण, तू टेन्शन नको घेऊ, बघू आपण दोघाला बी बघू.
बघतोच त्याच्याकडे, दोघाला बघू.
हा त्याने मला सुद्धा ढकललं, बघितलं ना, मी सोडत या नाही का मी सोडवायला?
हा मग का बघतोच त्या दोघांकर पण बघतो आपण, दोघं बघू त्या दोघांकर बोगच करू,
बघू आपण त्यांना दोघाला बघू. ती तावडी एकटा घावणार आहे का नाही ती तावडीमध्ये, मग त्याला आपण बघू आपल्या पद्धतीने.
बोगच करू त्याचा आता.
अरे जरा बाहेर गेलतो रे, काम होतं जरा आमचं बाहेर गेलो.
तुला काय एक काम सांगितलेलं ऐकत नाही लागा तू.
अरे भाया काम होतं म्हणून गेलतो. हे रे बरं यार काम होतं जरा.
काय असतं तुला त्याला न्यायची काय गरज होती रे?
काम होतं म्हणून गेलतो आम्ही,
हा, रायवार बिवार तुला आहे का
हो त्यो आला हो बाबे, हो त्यो.
त्याच्याकडे बघतोच आता.
ए इकडे
इकडे
कोण आहे?
इकडे ये तू.
इकडे.
ए वामे, इकडे इकडे.
हे का भैया साहेब,
काय झालं? ए, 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 माग
हे का भैया साहेब, बघू मारता काय तुम्ही?
काय? हा, इकडे ये, इकडे
अरे अरे मारला आला,
एकट्याला बघू,
इकडे तू.
अरे मारला आला दोघं भाव भावाने मिळून
काय मारलं?
एकट्याला
ए, इकडे इथे ये बस.
हा
एकट्याला बघू मारता का? हा,
आणि मारला ते अल्ताफनी आणि बाबूला एकट्याला बघू.
अरे भैया माझी काय चूक नाही, मी चाललेलो, ते भाऊ माझं ते थांबलेले मुन्ने ती होती, ही ही ओळखतो त्याला. मग हे चाललेलं, मी चाललेलो तिथनं. मग ह्यांनी काय केलं, भांडण लागले, माझ्या भावाला हाणलं ह्यांनी. मग माझ्या भावाला हाणलं, मी मिटवाय
अरे
दोघं भाऊ भावाला हाणलं.
गेलो,
ऐक ना,
ए, राम,
मी मिटवाय गेलो, आणि माझ्यासमोर माझ्या भावाला कांट्यात टाकली. माझ्यासमोर म्हणलं मी असं का बसू?
त्यांच्या दोघांची भांडणं लागलेली. यो जो ह्यो आला मिटवायची की नाही आणि भांडणं हाला हाणतोय ह्यो.
दोघा भाऊ भावाने मारलं मला.
माझ्यासमोर कांट्यात लावलं माझ्या भावाला, मी काय करू?
मारला हाला एकट्याला बघून.
दोघा भाऊ भावाने मारलं.
ए दाम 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 की मग मी तुला काय म्हणतोय, तू व्यापारी माणूस
मिटवायचं का नाही बरं सांग बरं तू.
हा.
हा, तुला काय डोकं आहे का नाही?
आपण माझ्यासमोर कांट्यात लावली भावाला त्यांनी.
बरं असून दे की, बारके ती कळत का त्यांना? हे आत्ता जे कुठं 9वीला 10वीला आहेत हा, आपण दुकानदारी बघतोय. याला आला तू मुन्यापाशी.
आज काय करतोय हात लटपट लटपट काय मारणार फिरणार काय अजून परत? हा येऊ
ए
दोघा भाऊ भावाने मारलं मला.
काय तिकडं?
ए ऐक की, तू व्यापारी माणूस आहे, तुला डोकं पाहिजे. सारखे बोराच्या नादी लागायचं नाही लागायचं.
आणि मिटवायची तर डायरेक्ट भांडणं करायला लागला ह्यो तिकडे येऊन.
हा तुझं तू जा बरं त्याला घेऊन, हे जा जा बरं, बघतो आमचा आम्ही.
तुला बी कळत नाही का तिथे येऊन आम्हाला हाणतोय? हा
ए, इथं बस.
मारलंय मला.
विनाकारण कसा मारण तुला?
मी गप चालवलो मी.
हा
त्यांनी दोघ जण भाऊ भाऊ आले, अंगावर आले मला मारायला.
अगोदर तुला कुणी मारलं?
त्याला मोठ्या भावाने मारलं मला.
मोठ्याने मारलं का बारक्याने मारलं?
मोठ्या भावाने मारलं.
मारलं.
हा, त्या बारका भावाचे आणि माझे हे भांडण नव्हते म्हणून तो मोठा भाऊ आलता मला मारायला.
मग तुला हा मग गप बसायचं ना मग. हा मला येऊन सांगायचं बाई असं असं झालंय. औ काय म्हणतो मी तुला, नुसतं असं. तू कामाला कुठे जातो? तू कामाला
काम नाही काय करत, काय नाही,
काय नाही करत?
फक्त शेतीचं काम करतो फक्त थोडंफार.
मग आई बापाला काय माहिती आहे का भांडणं झालेली?
नाही माहीत. डोक्यात राग धरला.
येऊ का मी? येऊ का मी घरी?
नको, घरच्या हानतन मारलंय.
हा मग नीट झक मारायची ना आपली.
म्हणलं घरच्या हानतन लय.
कितीला आहे शाळेला?
नववीला.
9वीला.
हा.
येतो मी संध्याकाळी घरी येतो.
नको येऊ बा.
मग नीट वागत असला तर येत नाही.
नीट वागतो मी.
काय तुला गोडीत सांगतो.
नीट वागतो, नीट वागतो.
चल जा. करते त्याच्या आई बापाला सांगाय पाहिजे. मुन्ना एक झालं, एक झालं, अल्ताप झालं, त्यांचं बघायला लागलं का एखाद्या दिवशी. बाबे तर लई उड्या मारत गेलाय, त्याच्या घरीच जातो आता मी. थांब जरा, नाटकं बघतो भाड्याची. एकदा सांगितलेलं कळत नाही त्यांना. चला आता मी जातो इकडे रानात, मला बघून द्या. त्यांच्या नादी लागून नाही जमणार.